नागपूरच्या कपिलनगर पोलीस स्टेशन हद्दीतून अंगावर काटा आणणारी घटना घडली आहे. या ठिकाणी मित्राला व्हिडिओ कॉल करणं एका विवाहितेच्या जीवावर बेतलंय. नेमकं काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. दोन वर्षापूर्वी विकी विर्क आणि मन्नत कौर यांचा प्रेमविवाह झाला. सुरुवातीला दोघांचा संसार सुरळीत सुरू होता. या दाम्पत्याला दोन वर्षाचा मुलगा देखील आहे. सुरुवातीचे काही दिवस सर्व काही चांगलं चालू होतं. मात्र विकीला जुगाराची सवय जडली. तसेच तो पत्नी मन्नत हिच्यावर संशय घेऊ लागल्यानं काही दिवसापासून दोघांमध्ये वाद सुरू होते. सततच्या वादाला कंटाळून मन्नत गेल्या काही दिवसापासून माहेरी राहत होती आणि ते घटस्फोट घेऊ इच्छित होती. पण विकीला हे मान्य नव्हतं. मृत मन्नत कौर सोशल मीडियावर खूप सक्रिय असायची. तसेच ती जिममध्ये देखील जात होती. यावरून पती पत्नीमध्ये नेहमी वाद व्हायचे आणि या वादामुळे मन्नत विकीपासून दूर माहेरी राहत होती. विकी मन्नतला भेटण्यासाठी तिच्या माहेरी गेला. दरम्यान रात्री दोघांमध्ये वाद झाला आणि विकी बाहेर गेल्यानंतर मन्नतने आपल्या जिममधील एका मित्राला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलवर बोलत असताना मध्येच तिने पती आल्याचं सांगून फोन ठेवला. या व्हिडिओ कॉलवरून विकी आणि मन्नत यांच्यामध्ये पुन्हा वाद सुरू झाला आणि विकीने मन्नतच्या डोक्यात लोखंडी रॉडनं मारून तिची हत्या केली.